भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया तिसरी टेस्ट मॅच आता आपल्याला पहाटे उठावं लागणार. किती वाजता हा सामना चालू होणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर चालू करूया या व्हिडिओला. इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यातील पाच टेस्ट मॅचमधील तिसरा सामना आता जवळ आला आहे. हा सामना चौदा डिसेंबरपासून गाबाच्या ऐतिहासिक मैदानावर खेळवला जाणार आहे. तर पहिला सामना भारतीय वेळेनुसार साडेसात वाजता चालू झाला होता. तर दुसरी टेस्ट मॅच डे नाईट असल्यामुळे ती टेस्ट मॅच भारतीय वेळेनुसार सकाळी साडेनऊ वाजता चालू झाली होती. पण आता तिसऱ्या टेस्ट मॅचला ही सगळे टायमिंग बदललेलं आहे. तर आता हा सा तिसरी टेस्ट मॅचचा सामना पहाटे पाच वाजता चालू होणार आहे आणि अर्धा तास आधी याचा टॉस होणार आहे, म्हणजे साडेचार वाजता या टीमचा टॉस होणार आहे. तर भारतीय क्रिकेटप्रेमींना हा सामना बघण्यासाठी सकाळी सकाळी पाच वाजता उठावे लागणार आहे. आता सध्या थंडी चालू आहे आणि थंडीत सहजासहजी लोक लवकर उठत नाहीत, पण आता हे क्रिकेट पाहण्यासाठी जे क्रिकेटप्रेमी आहेत हे लवकर उठावेच लागणार आहेत. तुम्ही हा सामना बघण्यासाठी लवकर उठाल का? कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.